तुम्हाला सुद्धा कंटेंट क्रिएटर व्हायचंय, पण असे भारी एडिटिंग जमत नाही, तर आता टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण इंस्टाग्रामने ऑफिशियली लॉन्च केलं त्यांचं एक एडिटिंग ॲप. तुमच्या रील्सला व्हायरल करू शकणारे एडिटिंग ॲपचे फीचर्स ऐकले ना तर एक नंबर आहेत. कोणतं ॲप लगेच सांगतो. तर सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचंय किंवा ॲपल असेल तर ॲप स्टोअरवर जायचंय. तिथे एडिट नावाचं ॲप सर्च करायचं आणि ते डाउनलोड करायचंय. त्यानंतर ॲप ओपन करून तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटनी लॉग इन करून जॉईन एडिटवर क्लिक करायचं. त्यानंतर कॅमेरा यूज करण्याला परमिशन द्यायचं आणि आता एडिटिंगचे ऑप्शन सर्व तुमच्या समोर असतील. त्यामध्ये audio, text, voice, caption, overlay, sound effects, cutout, stickers यासारखे भन्नाट फीचर वापरून तुम्ही व्हिडिओ तुमचा अगदी एकदम भारी एडिट करू शकता. यामध्ये तुम्ही इंस्टाग्रामवरचे रील आणि तुमच्या अकाउंटचे इनसाइट सुद्धा पाहू शकता. सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला तुमच्या रीलसाठी एखादं गाणं डाउनलोड करण्याची सुद्धा गरज नाही, कारण या ॲपमधून तुम्ही तुम्हाला आवडत असणारं ट्रेंडिंग गाणं इथेच अटॅच करू शकता. तुम्हाला इंस्टाग्रामच्या नवीन एडिट ॲपबद्दल माहिती होतं का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.